हॅलो फ्रेंड, तर अ, आता वाजले संध्याकाळचे सहा. चला म्हणलं आता लगेच एक व्हिडिओला स्टार्ट करावं, सुरुवात करावी. तर अ, मला आजचा व्हिडिओ ह्याच्यासाठी काढायचा आहे की एका कुत्र्यानी किंवा कुत्र्यांनी मला कमेंट टाकल्या की तुला फक्त नाचायला कुदायला आवडतंय आणि तुला नाचायलाच येतंय, दुसरा काही जॉब जमत नाही. हो, मला नाही जॉब जमत, कारण तुमच्यासारखे ना छपरी लोक मला भेटतात जिथं जाईन तिथं. काय करायचंय तुम्हाला? मी ना मी काय का करणार, तुमचं वाटोळं होईल का त्याच्यामध्ये? हां, वाटोळं माझं होणार आहे, चांगलं झालं तर माझं होणार आहे. तुम्हाला काय करायचं रे? तुम्ही का जळताय माझ्यावर उगाच? का जाळून घेताय तुमची उगं बिनकामाची? अरे मी तर दुसऱ्यासारखं तुम्हाला बोलत नाही, माझी ओरिजिनल लाईफ दाखवते, बघायचं काम करा ना नुसतं. मी जॉब करू मरू, मला दहा रुपये कुणी देणार आहे का आणून? आणि कोणासंग नाचायचंय कोणासंग नाही नाचायचंय तो माझा प्रश्न आहे. आणि पन्नास जरी लपडे केले तरी तो माझा प्रश्न आहे. तुम्हाला काय करायचं त्याच्याहून? बार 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 तेच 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 कमेंट. माणूस शांत बसायला म्हणून काहीही बोलायचं. मला बोलायचं नव्हतं ह्या विषयावर, पण कसं आहे, मला लय आता टॉर्चर व्हायला लागले, ऐकून घेते म्हणून. डिप्रेशनमध्ये टाकू नका. चुलीत गेले तसले जॉब. जॉबवरती ना मला असे असे त्यांच्या घरात आया बहिणी नसल्यासारखे लोक बोलतात मला, शिव्या शिव्या वगैरे घालतात परिस्थिती बघून. ते तुम्हाला पटतंय का? तुमच्याच आई बहिणीला जर शिवी दिली जॉबवर, घाण बोललं कुणी, तर तुम्हाला बरं वाटेल का? ह्या प्रश्नाचं पहिलं मला उत्तर द्या. का मी मजबूर आहे म्हणून अन्याय सहन करून घेऊ? नाही, मी नाही सहन करू घेऊ शकत. माझे धमक आहे, पण मी अन्याय जिथं होतो ना तिथून बाजूलाच निघते मी. आणि मी नौजवान मुलगी आहे, दिसायला सुंदर आहे, माझ्यावर कोण पण सरळ संशय घेते. बघा एवढी माझी बॉडी स्लिम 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 आहे. हे बघा, अजून पण दोन लेकराची माया असल्यासारखी वाटत नाही. जळणारी लोक जळतात माझ्यावर. मी माझी स्वतःची तारीफ करत नाही, पण जे दिसतंय ते सांगते मी तुम्हाला. भेटन मला दुसरा जॉब अजून, कुठं का होईना मी जॉब करल, पण करल. आणि व्हिडिओ बनविणं, नाचणं माझा जीव आहे तोपर्यंत मी चालू ठेवणार, कारण तो माझा शौक आहे. मला काही दहा पाच रुपयाची दहा पाच रुप दहा पाच रुपये कोटी फायदा नाही आहे माझा. ज्या ठिकाणी जास्त अन्याय होतो त्या ठिकाणी मी थांबत नाही आहे. मी रडते, पडते, सांगते, सोशल मीडियाला शेअर करते, माझ्या मनातलं दुःख व्यक्त करते. हे नव्हे की मी तुम्हाला म्हणते मला दोन पैसे आणून द्या, माझं घर चालवा, मी कसं करू. कधी म्हणलंय? कधी मागितले तुम्हाला दहा रुपये? एका तर माणसाने त्या दिवशी लाईव्हला माझा नंबर घेतला, अमोल नावाचा, अमोल पाटील, तो पुण्याला राहतो. त्यांनी विचार करायची गोष्ट आहे. हां, नीच लोक, नीच आहेत, नीच लोक हे सगळे. त्या दिवशी त्या मावस भावानी तशी कमेंट टाकली ना, आता तुम्ही लोक टाकताय. अरे एखादं पुढं झालं तर त्याला पुढं न्या, व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. आणि नाही आवड बघू काय पडतो का? काय बोलावं ह्या लोकांना.
आणि हे मला काही दुसरं लग्न वगैरे करायचं नाही, त्यामुळे मी रील्स वगैरे बनवते, कोणासोबत पण बनवते रील्स, कारण मला ना कोण्या पोराच्या नादी लागायचं नाही, कोणासोबत लग्न करायचं नाही आहे मला, कुणाला माझ्या आयुष्यात आणायचंच नाही पहिली गोष्ट. ना रिलेशनशिपमध्ये नको आहे, ना नवरा म्हणून नको आहे. माझं आयुष्य जोपर्यंत आहे तोपर्यंत मी एकटीच जगणार आहे. भले आम्हाला भीक मागून खायची वेळ आली तरी आम्ही जगणार. ते दवाखान्यावरही बसतात ना लोक पैसे मागत, ते जगायला लागले आणि मी तर एक बाईची जाते. दुनिया असली खराब निघाली, एकट्या बाईचं जर मी जगते तीच मोठी गोष्ट आहे हिमतीनं. तुम्हाला काय माहिती मला काय त्रास देतात लोक ती, सगळं सांगतच बसू का तुम्हाला? तुमच्या तर गांडीत दम नाही खरं सांगायचं जितकं मी खरं सांगते ती. आणि ज्यांच्यामुळं माझा जॉब गेलाय ना लातूरचा, त्यांच्यावर पण अशी वेळ आल्याशिवाय राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. हरामी कुठले, जसं काही देऊन घेऊन चालवायलेत. नाचायला हो, मला नाचायला दौडायलाच आवडतंय. काय सांगू अजून, जे माझ्याकडे येईन मी त्यासोबत नाचते, मला तेवढंच काम आहे. नाचायचं पोरायसोबत, एन्जॉय करायचा पोरायसोबत, तेवढाच नाद आहे मला बस. आता तरी बोलू नका पुढं. एवढं खटकतंय तर बघायचं कशाला? ज्याला आवडतंय ती बघल, ज्याला आवडतंय ती चांगल्या कमेंट करतील आणि सोडून देतील. तुम्हाला काही त्रास आहे का माझ्याकडून? सांगा, काही त्रास होत असेल तर. काही वाईट माझे अश्लील व्हिडिओ आहेत, काही चुकीचं दाखवते मी, कधी दाखवलं हे दाखवा. मी माझ्या घरातलं दाखवलं ना, मान्य करते. सोशल मीडियाला पण सांगते, मी माफी मागितली, मी माझ्या आईवडिलाची माफी मागितली आणि जगाला पण सांगतेस मी की आज मी बदलून गेले. जे दोन महिन्या, तीन महिन्या, चार महिन्याचा काळ होता तशी मी राहिली नाही आता. मला पण समज आली की ह्या जगात कोण आपलं आणि कोण परकं हे मला कळून चुकले. माझे आईवडील माझे. आजपासून मला माझ्या आईबापांनी किती जरी मारलं तर मी कधी असा व्हिडिओ बनवणार नाही आणि टाकणार नाही. माझा बी उद्देश त्यांचा बदनाम करायचा नव्हता. माझा उद्देश फक्त दाखवून बाबा एक काहीतरी नवीन शिकायला भेटेल तुम्हाला की मुलीचं लग्न करताना जरा तुम्ही थोडं सावधगिरीनं करा, कारण अशी वेळ आईवडिलाच्या दारात कुठल्या मुलीची कड लागत नसती. म्हणून हा व्हिडिओ मी टाकला होता. बाकी माझं कारण माझ्या आईवडिलाला बदनाम करायचं नव्हतं, कारण माझे आईवडील जन्मदाते म्हणजे माझ्यासाठी देव माणसं आहेत ते. आता मला माहिती आहे तुम्ही काय काय कमेंट टाकणार आहेत ते, ते बोलायचं नाही मला आता, बघूत फक्त आता. आणि तुमच्या प्रश्नात ते करिश्मा जी बोलती ना ते राईटच बोलती, तिच्याकडं खरे उत्तर आहेत तिच्या प्रश्नाचे. आणि ती पण तुमच्याकडे मागायला जात नाही, करून खाती बिचारी. तिच्या यूट्यूबवरती काम करून पैसे कमवती, दोन लेक तिच्या लेकरू ती राहते, ज्याची त्याची लाईफ आहे, कुणाच्या बापाची नाही. माझी पण माझी लाईफ आहे, मला जसं वाटतं तसं मी जगणार ना. मला नवरा करायचा आहे ना मला कुणाच्या नादी लागायचं आहे. काय सांगू अजून तुम्हाला?
आ.
जा.
त्या अमोल नावाच्या माणसाने नंबर घेतला मदत करतो म्हणून, आणि तो माणूस मला म्हणतो तुला दोन लाख रुपये देतो मी, तुला बंगला देतो मी, तुला असं करतो, तू पुण्याला ये, पुण्याला राहा. मी म्हणलं, मला म्हणलं एका हॉटेलचं उद्घाटन आहे, तुला वीस हजार रुपये द्यायला लावतो एका उद्घाटनचे, तीस हजार द्यायला लावतो. असा फसवा फसवी करायला मला नंबर घेऊन माझा. आणि मला तर लाईव्हला नंबर मागून घेतला आहे की मी तुझी मदत करतो. आणि म्हणलं ठीक आहे बाबा, माझी फॅमिली घेऊन येते म्हणलं मी उद्घाटनाला. तर नंतर म्हणतो नको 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 नको, मग फॅमिली म्हणले नको, तू एकटी येणार असली तर ये. मी म्हणलं ठीक आहे, माझ्या येण्या जाण्याचा खर्च दे, नाही तुझी तू ॲडजस्ट करून ये. का तेवढंच काम आहे का मला? कोण किती बाराचं आहे त्याला मी लय लवकर ओळखीते. आणि परत मी त्याला म्हणजे तो सारखाच फोन लावून त्रास द्यायला आहे मला. तर मी त्याला म्हणलं बाबा तू फोन लावू नको मला, बोलू नको. तर त्यानं मला धमक्या दिल्यात की मी तुझ्या I D report मारतो, कशी व्हिडिओ बनवितीस ती बघतो. असे लोक आहेत. अरे लाजा वाटू दे की तुम्हाला. एकटी बाई आहे म्हणून तिचा गैरफायदा उचलायचा किती लोक प्रयत्न करायलेत. अहो त्या लातूरमध्ये एक पोरगं त्याच्या हॉटेलमध्ये काम आहे, ते त्याला माझा फायदा जर होत असेल माझ्याकडून तर तो मला काम लावणार, नाही तर नाही लावणार असं म्हणणं आहे. त्याच्याकडं वॅकन्सी असून तो मला कामाला लावित नाहीत. असे लोक आहेत जगामध्ये. तुम्हाला सगळं उघडून सांगून काय माझा फायदा होणार आहे का त्याच्यामध्ये? का फायदा करून देणार आहेत? कारण तुम्ही लोक बी त्याच्यातलेच आहेत, एका माळाचे मनीन मोजाय नाही कुणी. लागले मला जमत नाही, नाही जमत मला काही. मी नाचून गाऊनच आता पैसे कमवणार आहे. बस झालं, बस झालं. लोकाचं काम करायचं आणि त्रास घ्यायचा, डिप्रेशनमध्ये जायचं. हलकट साले कुणीकडले. आणि मी एक गडी म्हणूनच जगणार आहे, बाई म्हणून तर मी आता जगणारच नाही. आणि नाही मिळायची एक गोष्ट नाही मिळायची, खायला प्यायला मिळेल, हाय हे आयुष्य जगात ज जगल ना. माणसाचं काय आता हाय तर घडीभरण नाही. मी कधी मरणार आहे ते मला माहीत आहे का? काय सांगता येते मी आज जिवंत आहे आणि उद्याच्याला माझं मरण असलं पुढं तर. त्यामुळे मी दिलखुलके जीवन जगते. तुम्हाला जर जळायचं असेल ना तसंच जळा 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 माझ्यावर. माझ्यावर सगळे जळणारेच भेटलेत मला आतापर्यंत. आता तुमचा खप खप होऊ द्या तिकडं. तर चला, बाद झालं, मला जास्त काही बोलायचं नाही आहे. मी जाते घरी. डोकं पिकलं आहे माझं हे सगळं ऐकून.